जे आम्ही तो कपडा घानेडा फाडला महाराजांना पाण्याचा अभिषेक दिला आमच्याकडे दूध नव्हतं पण पाण्याचा अभिषेक दिला त्याच्यानंतर आम्ही त्यांची आरती केली आणि त्याच्यामुळे जर जा आमच्यावर कलम होत असेल तर आमच्या आम्हाला मला अभिमान आहे अजून टाकायचे तर टाका आणि हा तो ती नोटीस आहे गडांचं गडांचं संवर्धन आणि सुशोभीकरण करणं हे माझं स्वप्न आहे तर मला वाटतं की हे कोणीतरी तुमच्यासमोर येऊन प्रभोग केलं तुम्हाला की मी हिंदीमध्येही बात करूंगा गा उखाड जो उखाडणं तर कशाला उ मग उखाडणारच आम्ही मी ह्या गोष्टींकडे असं फारसं महत्व देत नाही की कोणी श्रेय घेतली मायटी मी जो पुतळा बघितला आणि ज्या अवस्थेत बघितला मला वाटलं की तो कुठेतरी तीन चार दिवस अजून मी एक आव्हान देऊन तो तसा तशा पद्धतीत तशा अवस्थेत राहता कामा नाही म्हणून आम्हाला जे सत्तर कल जे सत्तर महाराष्ट्र सैनिकांवर जे कलम झाली त्यामुळे आम्हाला आम्ही जे सगळेच जण होतो तिकडे आम्हाला वाटलं की आम्ही अशा अवस्थेत कल्� महाराज महाराजांना बघू शकत नाही म्हणून आमच्याकडनं ती कृती घडली आणि ती त्याचा मला अभिमान जे आम्ही तो कपडा घानेडा फाडला महाराजांना पाण्याचा अभिषेक दिला आमच्याकडे दूध नव्हतं पण पाण्याचा अभिषेक दिला त्याच्यानंतर आम्ही त्यांची आरती केली आणि त्याच्यामुळे जर आमच्यावर कलम होत असतील तर आमच्या आम्हाला मला अभिमान आहे अजून टाकायचे तर टाका आणि हा तो ती नोटीस आहे त्याच्यामुळे ह्याचा मला अभिमान आहे मला अजिबात वाईट वाटलं नाहीये आणि मी नोटीस घ्यायला आज मी मध्ये आलो मी एक तर दोन दिवस आधीच मला कळले की नोटीस मायावर जेव्हा गुन्हा दाखल झाला तेव्हा मला कळलं की नोटीस द्यायला येणार आहे तेव्हाच मी त्यांना सांगितलं की मी येतो नेरुळला तुम्ही नका येऊ दोन दिवसांनी जेव्हा ते आले तेव्हा मला कळलं म्हणजे माझ्या सहकार्यांना पण फोन आला आणि घरी पण फोन आला आणि मी बोललो की मी बाहेर आहे तेव्हा मी घरी नव्हतो मी बाहेर मी बोललो मी दोन मी तुम्हाला मी नेरूळ येतो मी तुम्हाला वेळ सांगतो मी वेळ कळवतो मी तुम्हाला नेरूळ येऊन ती नोटीस घेतो पण तरी ते का थांबले मला कळले नाही त्याच्यानंतर मी घरी देखील आलो मी खालच्या आमचे जे घराची रक्षा करतात पोलिसवाले त्यांना पण विचारलं की ते नेरुळ बंद कोण पोलिसवाले आले आहेत का ते बोलले नाही काढे कृष्णकुंजला पण जाऊन मी बघितलं कृष्णकुंजला टाळा होतं जेव्हा मी सात वाजता वगैरे घरी आलो मला वाटतं टी व्ही नाईनचा पण कोणतरी एक सहकारी आमचे मित्र मायाबरोबर होते जेव्हा मी आलो तेव्हा तेव्हा त्यांनी मला बघितलं मला आठवत नाही कोण पण तेव्हा पण वाले नव्हते खरे त्याच्यामुळे मी आज आलोय आम्ही शुक्रवारीच येणार होतो पण शुक्रवारी मला इकडच्या पोलीस अधिकाऱ्यांचा फोन आला की तुम्ही कृपा करून आज नका येऊ उद्या नका येऊ तेव्हा मला कळलं नाही का मी जरा जोर लावून विचार विचारल्यानंतर मला कळलं की शुक्रवारी त्यांनी महाराजांच्या पुतळ्याचं अनिवारण ठेवलं अनावरण ठेवलं हो आणि म्हणून मला वाटलं की कुठच्याही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नको यायला महाराजांचा विषय ह्याच्यात कोणालाही श्रेय मिळालं नाही पाहिजे तर ते, ते मला वाटतं महाराजांसाठी आपण प्रेमापोटी केलं पाहिजे आणि जर होत असेल तर मला इकडे नोटीस घ्यायला यायची नव्हती आपल्याकडे पुढचे पण दिवस आहेत मला कुठच्याही कायदा सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण करायचा नव्हता म्हणून मी पोलीस अधिकाऱ्यांना बोललो की मी रविवारी येतो गडांचं गडांचं संवर्धन आणि सुशोभीकरण करणं हे माझं स्वप्न आहे हे माझं स्वप्न आहे हे सत्ता आलं तर मला सोप्या पद्धतीने करता येईल पण हे गड किल्ले हे जगापर्यंत पोहोचवणं हे माझं स्वप्न आहे की जगाला कळलं पाहिजे की आपले गडकिल्ले काय होते कसे इतिहास काय होता महाराज काय होते महाराजांनी गड किल्ले कसे घडवले हे मला वाटतं जगाला कळलं पाहिजे आणि जग बघायला आलं पाहिजे हे माझं स्वप्न आहे म्हणून मी आज बोललो की जसं हे ह्या गोष्टीना एक भाग्य लागत एक नशीब लागतो चार महिने रखडलेला विषय माझ्या हातनं होतो ह्याला एक नशीब लागतो तसंच मला वाटतं की गड किल्ले अनेक वर्ष रखडलेले ह्याला मला वाटतं की महाराष्ट्र सैनिकांनाच एक हात लागणार आहे ज्याच्यामुळे ते जगापर्यंत पोहोचणार आहे नाही अपमान ते त्यांचं शासकीय ते काय धोरण असेल ते मला माहित नाही पण मला वाटतं चार महिने रखडवणं हा अपमान आहे त्याच्यानंतर कोणी किती वेळ अनावरण केलं हा अपमानपेक्षा चार महिने रखडवणं आणि कुठच्या परिस्थितीत ठेवणं हा अपमान आहे दुसऱ्यांदा अनावरण नाही मी ह्याच्या पुढे पण देखील मला असे काही स्मारक दिसली किंवा महापुरुषांची स्मारक दिसली महाराज नाही पण अनेक महापुरुषांची स्मारक पण अशी अशा पद्धतीने ठेवली गेली आहेत मला असं कळलं मी त्यांचं पण अनावरण करणं कारण तुमच्या श्रेयासाठी त्यांना असं गुंडाळून घाण्याडे कपडे ठेवणं हे आपल्या महाराष्ट्राला शोभत नाही नाही मी तुम्हाला एक सांगू का मी कालचं आंदोलन बघितलं आणि मी तो अख्खा विषय तो मला अख्खा विषय एपिसोड कळला नाही आहे <coughs> पण ती एक दुःखद गट, घटना घड गट, घडली आणि नक्कीच निश्चितच दुःखद होती ती पण ह्याच्यासाठी आमचा हेतू काय ह्याच्यात ना महाराष्ट्र नवनिर्माण सिन्हा इन्वॉल्ड होती ना शिवसेना इन्वॉल्व होती माझं आमचं म्हणणं मन, एवढंच आहे आधीपासून की इकडे राज्यातील मराठी माणसाला मराठी मुला मुलींना प्राधान्य मिळावं इतर राज्यांमधन जे येत आहेत त्यांनी स्वतःची भाषा आमच्यावर न थोपवावी आमच्या भाषेचा सन्मान करावा आणि थोडीशी बोलायची प्रयत्न बोलायचा प्रयत्न करा बोलाय प्रयत्न करा।, करा जे अनेक वर्ष इकडे राहत आहेत म्हणजे साडा साडेबारा तेरा कोटी मधले मला वाटतं नऊ दहा कोटी मराठी आहे ज्यांच्यामुळे तुमचा व्यवसाय चालतोय त्यांची भाषा तुम्ही नसाल बोलणार तर मग मग आम्ही कशामुळे तुमचा व्यवसाय चालवू आमची एवढीच भावना आहे मी आता फॉर एक्झाम्पल राजसाहेब असतील उद्धव साहेब असतील मला वाटतं त्या त्रिभाषी सूत्रावर एकत्र आले सरकारच्या विरोधात आले एक प्रभादेवी मधला व्यवसाय उठला आणि बोलला की मी हिंदीच बोलणार काय गरज होती शांतपणे तुझा व्यवसाय कर ना कोणामुळे चाललाय तुझा व्यवसाय आणि मग त्याचा दुकान फोडल्यावर तेवन मक्तर, ते येऊन माफी मागतात राजसाहेबांची ही बोलायची गरज काय तर मला वाटतं की हे कोणीतरी तुमच्या समोर येऊन प्रवोक केलं तुम्हाला की मी हिंदी मेही बात करूंगा गा उखाड जो उखाड तर कशाला उखाडणार आम्ही हा जो विषय घडला हा दुर्दैवी होता त्याच्यासाठी जर भाजपला त्याच त्या लहान मुलाच्या जीवाचं राजकारण करायचं असेल तर मला त्या राजकारणात सहभागी व्हायचं नाही मला त्या मुलाच्या दुःखात सहभागी व्हायला मी सहभागी होईल पण हा जो घरा हे जे राजकारण करतात ह्याच्यात मला अजिबात उत्तर द्यायचं नाही आमचा विषय एवढाच आहे तुम्ही आमच्या राज्यात येता आमची भाषा बोलायचा प्रयत्न तरी करा आम्हाला येऊन ढिवचू नका इतर राज्यांमध्ये गेल्यावर काय होतं बरं तुम्हाला हिंदी लागायची आमच्यात आमच्यावर आणि म्हणे मा, मी इंग्लिश शाळेत गेलो जगा देशाच्या बाहेर जा लोक हिंदी नाही बोलत गुजराती लोक पण इंग्लिश बोलतात पंजाबी लोक पण इंग्लिश बोलतात कन्नडची लोक पण इंग्लिश बोलतात का कारण त्यांच्याकडे पर्याय नसतो ती लोक इंग्लिश बोलतात मग इंग्लिश शिकायला नको देशाच्या बाहेर गेल्यावर जर जायचं असेल तर आमच्या राज्यात आम्ही मराठी बोलतो प्रॉब्लेम काय तुम्हाला खूप सोपा विषय आहे ना ह्याच्यात एक असा इन्सिडेंट घडल्यावर मला खूप वाईट वाटलं पण ह्याचं मी राजकारण करणार नाही आणि ना त्यांनी करा